डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
हार्दिक शुभेच्छा. अक्कलकोट तालुक्यातील सर्व नागरिकांना पवित्र सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या सणाच्या निमित्ताने सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंदाचे दिवे उजळोत हीच स्वामी समर्थांची प्रार्थना. दीपावलीच्या हा सण आपल्या जीवनात नवीन आशा, नवीन उमेद आणि नवीन प्रकाश घेऊन येवो, ही यानिमित्त शुभेच्छा. अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे, त्यांना या दीपावलीनिमित्त धीर देण्यासाठी शुभेच्छा. ह्या कठीण काळात त्यांना घाबरायची गरज नाही, सरकार आपल्या पाठीशी आहे. तुम्हाला सर्व प्रकारची मदत शासनाकडून मिळेल. तुमच्या शेतातील पिकाचे नुकसान खूप अतोनात झाल्यामुळे तरी तुम्ही नव्या उमदीने पुन्हा कामाला लागाल, हीच या स्वामी समर्थांनी प्रार्थना करतो. परत एकदा दीपावलीच्या आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.